मोत्या बघा कसा झालाय म्हैशीचा दूध पिऊन आणि खरवस खाऊन. प्रसन्न जय अर्णव दरवेश यांचा घरचा साज येतोय, म्हणजेच नितीन निकम शिरळ भोरवाडीकरांचा साज, रेड्याची जोडी. बऱ्याच वर्षानं हा? अहो त्यांना कुठनं पण सोडा, काय फरक पडत नाही, येऊ दे. जर ही जोडी पहिल्या नंबरात आली ना तर नितीन निकम स्वतः ड्रायव्हर असला तर माझ्याकडनं त्याला 500. ड्रायव्हर कोण आहे? अरे त्याला ग्रहण लागलाय आज. मोठ्या ड्रायव्हर ग्रहण तोडणार नाही, शिमटी नाही चालत बाबा, असा कसा ती नाही चालणार, तुझ्या हाताने काय त्या दाखव. मोठ्या ड्रायव्हर एक रंगी एक शिंगी, सगळा साज आला मैदानात. जबरदस्त जोडी. सुट्टी मेकर हा बारका कोण आहे बा, लक्ष ठेव. मालक आहे, मालक आहे हो, पण पाय दिला तर महिनाभर उठायचा नाही. नितीन निकम जाऊ दे जरा, नितीनच्या इशाऱ्यावर बैल पाळणार आहे. मोठ्या ड्रायव्हर जाऊ दे जोरात, खरवस खाऊन तयार झालेला ड्रायव्हर आहे, नाद नाही करायचा. जबरदस्त पळतोय बघा. रेड्याला ह्याला कुठे गेला, काय रे झाला, काय रे झाला. हो ए भावाने तुम्ही मागे या. ए अरे काय येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा, सगळं कुठं निघालो पाठीकडनं आलाय तो. अरे मोठे आहे तो, असा याचा पेचा नाही, खरवसावर मोठा झालाय तो. येणार रेडं घेऊन, म्हैशीचा खरवस खातोय तो. येऊ दे जरा मोठ्या ड्रायव्हर आला काय, कुठे झाला काय बघा, पण जीवाचा नाव शिवा ठेवतोय. जाताना बोललाय आज ग्रहण सोडवणार आहे. मोत्या येऊ दे, अजिबात पुढे जाऊ नका. काय करतोय मोत्या तो बघूया. येऊ दे जरा, तो पण डुबक्या मारतोय. अरे वर बसा, त्या रेड्यांवर बसा. नितीन काय करतोय? आला.